गाजराचा हलवा म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर चला तर मैत्रिणींनो, Gauri's Recipe Kolhapur या चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असा गाजराचा हलवा बनवणार आहे. व्हिडिओ अगदी शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर इथं गॅसवर मी कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं. तूप छान गरम झालं की यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घातले. तर इथं मी काजू आणि बदाम घेतले, तर तुम्हाला मनुके घालायचे असेल तरी तुम्ही घालू शकता. तर हे आता आपण छान आता भाजून घेतलं. तर त्याच कढईमध्ये आणखी 1 चमचा मी तूप ॲड केलं. आता तूप छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा किलो गाजर घेतले, ते किसून घेतले होते. तर हे तुपामध्ये छान भाजून घेऊया. तर गाजर आता मीडियम गॅसवरती छान तुपावरती खमंग असं भाजून घेतलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय गाजराचा कलर पण चेंज झाला आहे. आता यामध्येच आपण 1 ग्लासभर दूध घालायचं आहे. तर या ठिकाणी खवाही घालू शकतो आपण. तर आता दूध आता छान मिक्स करून घेऊया. आता दूध छान आटेपर्यंत आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर दूध थोडंसं आटलं आहे, तर त्यामध्येच आता मी अर्धी वाटी साखर ॲड केली आहे. तर तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर घालू शकतो आपण. आता थोडासा छान सुगंध येण्यासाठी इथं मी वेलची पूड घातली आहे आणि ड्रायफ्रूट्स भाजलेले घातले आहेत. आता हे दूध छान आता एक 5 ते 6 मिनिट आपण छान असं आटवून घेऊया. तर इथं बघू शकताय दूध पूर्ण असं आटलं आहे आणि तयार झाला आहे आपला गाजराचा हलवा. तर चला तर मग झटपट असा बनवून तयार झाला आहे गाजराचा हलवा. खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तर तुम्ही गरमागरम ही खाऊ शकतो. उरलेले ड्रायफ्रूट्स मी सजावटीसाठी घातले आहे. तर तुम्हाला ही माझी झटपट अशी रेसिपी आवडली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.